राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा आरक्षणासंदर्भात करण्यात येणाऱ्या सर्वेक्षणाला प्राधान्य द्यावं, तसंच हे काम बिनचूक आणि कालबद्ध पद्धतीनं पूर्ण व्हावं, असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिले. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज सह्याद्री अतिथीगृहात मराठा आरक्षण आणि सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. मराठा समाजाचं शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठी सर्वेक्षण उत्तम रीतीनं होणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात भक्कमपणे बाजू मांडण्यासाठी सर्वेक्षणाचं महत्त्व लक्षात घ्यावं, असं मुख्यमंत्री म्हणाले. यासाठी आयोगाला ३६७ कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून मनुष्यबळ आणि इतर बाबींची पूर्तता करण्यात आली आहे, असं त्यांनी सांगितलं. निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी विशेषतः मराठवाड्यात कुणबी नोंदी मिळवण्यासाठी केलेल्या शिफारशींवर देखील बैठकीत चर्चा झाली. मराठा आरक्षणासाठी आग्रही असणारे मनोज जरांगे पाटील या बैठकीत ऑनलाईन पद्धतीनं सहभागी झाले होते. नोंदी तपासण्याबाबतच्या प्रक्रियेतल्या समस्या त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्या. त्यावर कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी 100% रेकॉर्ड तपासणीचं काम करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. मराठा समाजाला कायद्यानं टिकणारं आरक्षण इतर कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता दिलं जाईल, यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी केला. 54 लाख नोंदी आजपर्यंत सापडल्या असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.